सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. माघी गणेश उत्सव, गणेश जयंती, गणपती बाप्पाचा जन्मदिवस यावर्षी 13 फेब्रुवारी 2024 अंगारक योगावर माघ महिन्यातील शुक्ल चतुर्थीला आलेला आहे. अत्यंत शुभ दिवस, यालाच वरद चतुर्थी, तिलकुंद चतुर्थी असेही म्हटले जाते. जसे आपण भाद्रपदात गणेश स्थापना 10-11 दिवस आपल्या घरात गणपती बाप्पाची स्थापना करतो, पूजन करतो, त्याचप्रमाणे माघी गणपतीला, माघी गणेश उत्सवाला सुद्धा काही जण गणेशाची स्थापना करतात, पूजन करतात. ह्या दिवशी संपूर्ण शिवकुटुंबाचे आपल्याला पूजन करायचे आहे. शिवशंकरजी, माता पार्वती, कार्तिकेय, नंदी, तुम्ही छान अशी पंचोपचारे ह्या दिवशी शिवकुटुंबाचे पूजन करायचे आहे. तुम्ही जर माघी गणपती घरात साजरा करत नसाल तरीही प्रत्येकाने आपल्या देव्हाऱ्यातील गणपती बाप्पाच्या मूर्तीला ह्या दिवशी पंचामृताने अंघोळ, स्नान घाला, अभिषेक घाला. त्यानंतर स्वच्छ पाण्याने अभिषेक घाला आणि ते तीर्थ म्हणजे बाप्पाला अभिषेक घातलेलं तीर्थ पाणी असेल ते सर्वांनी घरात तीर्थ स्वरूप एक एक चमचा भरून का होईना घ्यायचे आहे. आईने तर मुलांना आवर्जून चमचाभर हे तीर्थ अवश्य प्यायला द्या, मुलांची खूप प्रगती होईल. आपल्याला बाप्पाची देव्हाऱ्यात स्थापना करायची आहे. स्थापना करताना आसनावर स्थापना करायची आहे, म्हणजे तांदळाचे आसन करा किंवा दुर्वांचे आसन करा आणि त्यावर गणपती बाप्पाची मूर्ती ठेवा. कापसाचे वस्त्र, जानवे मूर्तीला घाला. नंतर शेंदूर, गंध, अक्षता वाहून दुर्वा, लाल फुलं वाहा. छान पंचोपचारे पूजा करा बाप्पाची. तुम्ही दुर्वांची जुडी वाहताना तशीच सौभाग्यवती स्त्रियांनी गणपती बाप्पाला दुर्वांची जुडी वाहताना कधीच तशी वाहू नये. त्या दुर्वांच्या जुडीला 21 दुर्वांची जुडी हातात घ्यायची, आपली मनाची इच्छा बोलायची, बाप्पाला आपली कळकळीची प्रार्थना करायची आणि त्या दुर्वांच्या जुडीला हळदी आणि कुंकू लावून मग ती दुर्वांची जुडी दुर्वांच्या खालच्या बाजूला हळद आणि कुंकू लावून मग आपल्याला गणपती बाप्पाला ती दुर्वांची जुडी अर्पण करायची असते. कधी पण संकष्ट चतुर्थी जरी आली, मंगळवार, तुम्ही कधी पण गणपती बाप्पाला 21 दुर्वांची जुडी अर्पण करताना त्याला आधी हळदी कुंकू लावायचं आणि मग गणपती बाप्पाला ती दुर्वांची जुडी अर्पण करायची असते. आता या दिवशी गणेश उत्सवाच्या दिवशी, माघी गणेश उत्सवाच्या दिवशी देवांजवळ, आपल्या गणपती बाप्पाजवळ आपल्याला 3 हळकुंड ठेवायचे आहे. 3 हळकुंड घेताना चांगले बघून घ्यायचे आहे. एखाद्या वाटीत ते हळकुंड ठेवा, मनातील इच्छा बोलून घ्या. तुमची जी पण इच्छा असेल, लग्न कार्यातील अडथळे, मुलाबाळांचे काही अडथळे असतील किंवा तुमचे घर, प्रॉपर्टी, बिझनेस, व्यवसाय, म्हणजे आर्थिक स्थिती तुमची मजबूत होण्यासाठी तुमची जी पण इच्छा असेल, जी मनोकामना असेल, ते 3 हळकुंड हातात वाटीत घेऊन ते आपल्याला बाप्पासमोर ठेवायचे आहे.
आणि ते 3 हळकुंड 10 दिवस देवांजवळ तसेच राहू द्यायचे आहे, हलवायचे नाही. आपल्या देवघरात ते हळकुंड एखाद्या लहानशा वाटीत तसेच राहू द्या. नंतर ते 3 हळकुंड 11व्या दिवशी, 10 दिवसानंतर ते 3 हळकुंड 11व्या दिवशी पिवळ्या कपड्यात बांधून आपल्या तिजोरीत ठेवायचे आहे. खूप प्रभावी उपाय आहे, कायम तुमची तिजोरी भरलेली राहील. करून बघा, फक्त तुम्हाला 3 हळकुंड लागणार आहे. माघी गणेश उत्सव ह्या दिवशी अंगारक योगावर आलेला आहे, इतका सोन्यासारखा योग आलेला आहे. 3 हळकुंड घ्या, आपल्या हातात ठेवा किंवा वाटीत ठेवा. बाप्पासमोर ती 3 हळकुंड हातात घेऊन ते आपली जी इच्छा असेल तुमची ती बोलून घ्या आणि ते हळकुंड बाप्पाच्या चरणी, बाप्पाजवळ अर्पण करा. 10 दिवस तसेच राहू द्या. 11व्या दिवशी पिवळ्या कपड्यात बांधून आपल्या तिजोरीत ठेवा. वर्षभर तसेच राहू द्या. पुढच्या माघी गणेश उत्सवाला तुम्ही काढले बाहेर तरीही चालेल. खूप छान उपाय आहे, कायम तुमच्या घरात आर्थिक स्थिती मजबूत राहील. या दिवशी आपल्याला बाप्पाला 11 किंवा 21 तिळांच्या लाडूंचा नैवेद्य अवश्य दाखवायचा आहे. आठवणीने बाप्पाला तिळाच्या लाडूंचा नैवेद्य दाखवायचा आहे. आधी संक्रांतीला केलेले असतील लाडू तेही चालेल, पण उष्टे वगैरे लाडू हात डब्यात आपण ते उष्टे हात घालत असतो ते लाडू नाही. तुम्ही नवीन केले आपल्या गणपती बाप्पासाठी तरीही चालेल. आता तिळाचे लाडू करायला तुम्हाला वेळ नसेल तर मग वाटीभर तीळ घ्या, छानसा गुळाचा खडा ठेवा. मी तर म्हणेल ते 5 मिनिटंच लागतात तिळाचे लाडू करायला. बाप्पासाठी किमान 11 तरी छान असे ताजे तिळाचे लाडू तयार करा आणि बाप्पाला नैवेद्य दाखवा आणि घरातल्यांनी सर्व तो प्रसाद त्या दिवशी खायचा आहे. तिलकुंद चतुर्थी आहे, वरद चतुर्थी आहे, अंगारक योग आहे. बाप्पाला तिळाच्या लाडूंचा नैवेद्य दाखवायला विसरू नका, आठवणीने दाखवायचा आहे. आता त्याचबरोबर आपल्याला तुम्हाला एक छानसा उपाय सांगते. माघी गणेश जयंतीपासून म्हणजे चतुर्थीपासून चतुर्दशीपर्यंत, तुम्हाला कळालंच असेल, माघी गणेश जयंतीपासून म्हणजे चतुर्थीपासून चतुर्दशीपर्यंत सलग 10 दिवस रोज 21 दुर्वांची एक जुडी आपल्या हातात घ्यायची आहे. उजव्या हातात रोज 10 दिवस रोज नवीन जुडी बनवायची, उजव्या हातात घ्यायची. आंघोळीनंतर लगेच हा उपाय करायचा. दिवसभरात कुठं पण आपण जाऊन आलो आणि मग हा उपाय केला, तुम्हाला अगदीच काम असेल आणि तुम्ही गेलात तर चालेल, पण तुम्ही जर घरातच असाल आणि आंघोळीनंतर हा उपाय केला तर चालेल. आणि माझ्या काही मैत्रिणी ऑफिसला जात असतील आणि त्या संध्याकाळी येऊन हा उपाय करत असतील तरीही चालेल, पण काही कारणास्तवच हा उपाय संध्याकाळी करा. मी म्हणेल सकाळीच केला तरीही चालेल. फक्त 10 दिवस हा उपाय करायचा आहे. रोज 21 दुर्वांची एक जुडी बनवायची, उजव्या हातात घ्यायची. 21 वेळा अथर्वशीर्ष किंवा तुम्हाला गणपती स्तोत्र पाठ असेल, संकटनाशक स्तोत्र, ते 21 वेळा बोलून घ्यायचं. तुम्हाला 21 वेळा नसेल जमत, 11 वेळा तरी किमान बोलायचं. आणि नंतर 21 दुर्वांची जुडी, त्या जुडीला हळदी कुंकू व्हायचं आहे. ज्यांचे लग्न कार्यात प्रॉब्लेम असतील त्यांनी फक्त हळद व्हायची आहे. सौभाग्यवती स्त्रियांनी किंवा लग्न झालेल्या पुरुषांनी हळदी कुंकू वाहून मग गणपती बाप्पाला ती दुर्वांची जुडी बाप्पाला अर्पण करायची आहे. चतुर्थीपासून चतुर्दशीपर्यंत म्हणजे 13 तारखेपासून हा उपाय सुरू करायचा आहे आपल्याला. 10 दिवस सलग आपल्याला रोज एक नवीन दुर्वांची जुडी बनवायची, ती हातात घ्यायची, 11 वेळा किंवा 21 वेळा अथर्वशीर्ष किंवा गणपती स्तोत्र बोलून त्याला हळदी कुंकू वाहून ती दुर्वांची जुडी आपल्याला बाप्पाला अर्पण करायची आहे. तुम्ही हा उपाय मंदिरात जाऊन सुद्धा सलग 10 दिवस करू शकता. आता तुम्हाला वेळ नसेल तेवढा तुम्ही घरातील देवघरात आपल्या गणपतीच्या मूर्तीजवळ हा आपल्या बाप्पा जवळ जरी उपाय केला, 10 दिवस हा उपाय आपल्याला करायचा आहे. मनापासून करा उपाय. ज्यांना अथर्वशीर्ष येत नाही त्यांनी गणपती स्तोत्र पठण करून हा उपाय करा. ज्यांना अथर्वशीर्ष येतं त्यांनी अथर्वशीर्ष बोलूनच उपाय करायचा आहे. अथर्वशीर्ष येत नाही असं बोलायचंच नाही आहे. एखाद्या पुस्तकात बघा देवांच्या आरतीच्या वगैरे, त्यात आहे अथर्वशीर्ष. तुमचं 10 दिवसात अथर्वशीर्षसुद्धा पठण होऊन जाईल. किमान एक वेळा जरी बोलले तुम्ही दुर्वांची जुडी हातात घेऊन तरीही चालेल, पण अथर्वशीर्ष बोलून उपाय करा. आता नाहीच जमलं तर किमान गणपती स्तोत्र बोलून तरी ती दुर्वांची जुडी रोज 10 दिवस बाप्पाला अर्पण करा. खूप चांगला आणि प्रभावी उपाय आहे, अनुभवी उपाय आहे. मनातील कुठलीही इच्छा असेल पूर्ण होईल म्हणजे होईलच. अगदी 1001% हा उपाय खूप फलदायी आहे. लग्नातील अडथळे असतील, मंगलदोष असेल, अंगारक योग आलेला आहे, हा उपाय करायला विसरू नका. मंगलदोष असतील त्यामुळे लग्नात काही प्रॉब्लेम येत असतील किंवा विनाकारणसुद्धा लग्नात काही कुंडली जुळत नाही मुलामुलींची वगैरे वगैरे, कितीही अडथळे असू दे मोठे, घरातील अडथळे असतील, काही ताणतणाव असेल तुमच्या घरात, वास्तुदोष असेल, पैशाविषयी अडचणी असतील, मुलांच्या काही अडचणी असतील, मुलांच्या प्रगतीमध्ये अडथळे येत असतील, जीवनात कुठलीही अडचण असेल ती दूर होणार म्हणजे होणार. इच्छा तुमच्या लगेच पूर्ण होतील. 10 दिवसाच्या आत तुमच्या सर्व इच्छा पूर्ण होण्यासाठीचाच हा उपाय आहे. तुम्हाला फक्त एक दुर्वांची जुडी नवीन रोज बनवायची आणि बाप्पाला व्हायची आहे. चतुर्थीपासून चतुर्दशीपर्यंत हा उपाय सलग करायचा आहे 10 दिवस. सर्वांनी हा उपाय करा, लगेच अनुभव येईल तुम्हाला. घरात महिलांनी करा, महिलांना काही कारणाने नाही करता आला पुरुषांनी करा घरातल्या तरीही चालेल. हा उपाय करताना लाल किंवा हिरव्या रंगाचे कपडे परिधान करा आणि मग उपाय करा, खूप प्रभावी ठरेल. मेष आणि वृश्चिक ह्या राशीच्या लोकांनी हा उपाय तर अवश्य करायलाच हवा. मेष आणि वृश्चिक ह्या दोन राशीच्या लोकांनी तर हा उपाय करायला विसरू नका. या दिवशी मोदक नैवेद्य बाप्पाला अर्पण करा. महिलांनी बाप्पाला गोड दूध भात साखरेचा नैवेद्य अवश्य दाखवा. मुलांची प्रगतीत काही अडथळे असतील दूर होतील. भात बनवा छानसा, त्यात मीठ टाकू नका, त्यावर दूध टाका आणि त्यात थोडीशी साखर टाका आणि गणपती बाप्पाला गोड भाताचा नैवेद्य, त्यावर थोड्याशा दुर्वा पण ठेवा. आपल्या लेकरांच्या काही अडचणी असतील, तुमच्या लेकरांच्या कुठं नोकरी लागत नसेल किंवा शिक्षणात काही प्रॉब्लेम येत असतील, तुमची मुलं काही व्यसन वगैरे लागलं असेल, काही वाईट मार्गाला गेले असतील तर बाप्पाला गोड भाताचा नैवेद्य आईने दाखवायचा आहे. आईची इच्छा कधीच खाली जात नाही. आईने कुठलीही मागणी केली बाप्पाकडं, आई माता गौरी मातेला बाप्पा खूप म्हणजे बाप्पाला आई म्हणजे खूप प्रिय आहे आणि आईने हा उपाय केला गोड भाताचा नैवेद्य, तुम्ही बघा, करून बघा, आपल्या लेकरांची तुमची काही इच्छा असेल, लेकरांची खूप प्रगती व्हावी म्हणून, तर आईने आपल्या बाप्पाला गोड भाताचा नैवेद्य दाखवायचा आहे. किमान ह्या दिवशी माघी गणेश उत्सवाच्या दिवशी 13 फेब्रुवारीला तरी मुलांच्या हातून दाखवा किंवा तुमच्या हातून गोड भाताचा नैवेद्य दाखवायचा आहे. सकाळ संध्याकाळ आरती करायची आहे. या दिवशी कापूर आरती करायची आहे. या दिवशी घरात कापूर जाळायचाच आहे. या दिवशी 21 तांदूळ अख्खे दाणे घेऊन त्याला हळदी कुंकू लावून घ्या. हातात घेऊन किमान 11 वेळा तरी अथर्वशीर्ष पठण करा. 11 वेळा अथर्वशीर्ष किंवा 10 वेळा अथर्वशीर्ष बोला आणि 11व्या वेळी अथर्वशीर्ष फलश्रुतीसह बोलून त्या 21 तांदूळ बाप्पाला अर्पण करा. ह्या दिवशी बाप्पाला किमान 21 दुर्वांची जुडी, लाल फुलं, लाल अक्षता नक्कीच व्हायच्या आहे. गाईला हिरवा चारा खाऊ घाला. एखादं लहान लेकरू तुमच्या जवळ आसपास असेल, गरीब लेकरू असेल, त्याला काहीतरी कपडे वगैरे द्या आणि काहीतरी पोटभर खायला द्यायचं आहे. तुम्हाला जेवढं जमेल ह्या दिवशी दान धर्म करायचा आहे. गरीब लोक असतील किमान 10 रुपयाचा वडापाव तरी त्या लोकांना खाऊ घालून द्या. वडापाव नसेल द्यायचा किंवा बिस्किटचा पुडा एखादा दिला तुम्ही 2-4 गरीब लोकांना तरीही चालेल.
दही भात साखर नक्कीच खाऊ घाला एखाद्या लहान लेकराला, खूप चांगले अनुभव येतील तुम्हाला. किंवा गोड भात मी बोलली ना तुम्हाला, दूध भात साखर एखाद्या लहान लेकराला खाऊ घातला तुम्हीही तरीही चालेल, खूप चांगला अनुभव येईल, सोन्यासारखा अनुभव येईल. हे सर्व उपाय खूप प्रभावी अनुभवी आहे. तुम्ही पण ह्या 13 फेब्रुवारी माघी गणेश जयंतीला अंगारक योगावर हे उपाय करायचेच आहे. किमान यातील एक तरी उपाय करायचा आहे. मनातील सर्व इच्छा पूर्ण होतीलच, घरात सुख शांतता लाभेल. हे उपाय घरातील महिलेने, आईने, वडिलांनी सर्वांनी करायचे आहे. बाप्पा सर्वांच्या मनातील सर्व इच्छा पूर्ण करतील. प्रत्येक तुमची इच्छा पूर्ण होणार आहे, सर्व संकट दुःख दूर होणार आहे. आणि आपल्या मुलांसाठी, मुलांच्या प्रगतीसाठी गोड दूध भाताचा नैवेद्य बाप्पाला अर्पण करा, तिळाचे लाडू अर्पण करा. तुमच्या हाताने तुम्ही मोदक बनवले तरीही चालेल किंवा गुळाचे, तीळ गुळाचे मोदक बनवले तुम्ही तरीही चालेल. छानसा गोड नैवेद्य बाप्पाला अर्पण करा. 21 दुर्वांची जुडी अर्पण करा.